नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अर्थ व सांख्यिकी विभाग याचा जो result आहे हा जाहीर झालेला आहे, हे तर सर्वांना माहीतच आहे. त्यांनी investigator, statistical assistant, assistant research officer या तीनही पोस्टच्या लिस्ट जे आहे ते जाहीर केलेले आहे. मला बरेच मुलांचे मेसेज आले की वेटिंग लिस्ट कुठे आहे. त्यांनी वेटिंग लिस्ट जी आहे ती जाहीर केलेली नाही. त्यांनी या तीनही पोस्टच्या इन्व्हेस्टिगेटर, स्टॅटिस्टिकल असिस्टंट आणि असिस्टंट रिसर्च ऑफिसर याच्या सिलेक्शन लिस्ट किंवा वेटिंग लिस्ट वेबसाईटवर अपलोड केलेल्या नाही. त्यांनी डायरेक्ट विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. बघा, ही आहे इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सीची list. List of candidate qualified for document verification. कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची लिस्ट आहे ही. यामध्ये रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर आणि नेम अशी हे लिस्ट त्यांनी अपलोड केलेली आहे. बघा, या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का ते. ज्यांचं या लिस्टमध्ये नाव आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या लिस्टमध्ये त्यांनी मार्क्स किंवा कास्ट कॅटेगरी असं काही टाकलेलं नाही, फक्त रोल नंबर आणि नाव दिलेले आहे. ही आहे दुसरी list, assistant research officer group B. बघा ही लिस्ट. ही आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंट ग्रुप सीची लिस्ट. ज्यांचं या लिस्टमध्ये नाव आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघा, ही आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंट ग्रुप सीची लिस्ट. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा.